आपण ना खाली बसलेले असतो. खाली म्हणजे तसे खुर्चीतच किंवा कधी जमिनीवरही. आपल्यासमोर एक उंच जागा असते, आयताकृती, साधारण चाळीस बाय तीस. बरोबर, रंगमंच म्हणतात त्याला. हा रंगमंच कधी कुणाचं घर असतं, कधी ऑफिस, कधी रस्ता, कधी दुकान, कधी राजवाडा आणि कधी काय. हा रंगमंच असा उत्तम स्वरूपात समोर येणं हे नेपथ्य. हे नेपथ्य योग्य वेळी योग्य पद्धतीने उठून दिसावं म्हणून प्रकाश योजना, नंतर ध्वनी, बॅकस्टेज, संगीत, वेशभूषा, रंगभूषा, काय न काय. आणि हो, त्या रंगमंचावर कुणी कधी कसं वावरायचं ते ठरवणारे ते सर्वेसर्वा निर्माते, दिग्दर्शक. हां, सगळ्यात महत्त्वाचं त्या रंगमंचावर वावरणारे ते नक्की काय बोलणार? नाटककार, इत्यादी इत्यादी इत्यादी. सर्वांना विनम्र अभिवादन. समोर नाटकाची पुस्तकं दिसतायत. मध्येच तो रंगमंचही हाका मारतोय. पूर्वी पाहिलेली नाटकं आठवतायत, नवीन पाहिली जातायत, वाचलेले संवाद आणि पाहिलेले सीन्स मनात रुंजी घालतायत. आणि समोर एक लॉंग बुक कोऱ्या करकरीत कागदांचं माझ्याकडे आस्थेने पाहत आहे. थोडा मंद सुवास दरवळतोय त्या कोऱ्या कागदांचा, जो खूपच हवाहवासा वाटतोय. आणि पेन <laughs> किती गोड हसतंय ते माझ्याकडे बघत, अगदी निरागस गोंडस बाळासारखं. उचल मला म्हणतंय आणि कर सुरू नाटकनामा. येस, नाटकनामा. त्या समोरच्या उंच जागेवर वावरणारी ती माणसं, कलाकार म्हणतात त्यांना. खूप काही म्हणून गेलेत ते, जे त्यांना हवं होतं. आता मला काहीतरी म्हणायचं आहे त्यांच्या म्हणण्यावर, माझ्या भाषेत, माझ्या शब्दात. कधी नाटकातलं नाटकाविषयी, कधी मनातलं मनाविषयी. मन माझं किंवा कुणाचंही. नाटक कधी केवळ वाचलेलं, कधी पाहिलेलं आणि वाचलेलंही. आणि हो, आपण खाली बसलेले, हां हां तेच ते खुर्चीत किंवा जमिनीवर. आपण कोण असतो? प्रेक्षक, रसिक प्रेक्षक, मायबाप रसिक प्रेक्षक. त्या उंच जागेवर वावरणाऱ्या माणसांच्या आकंठ प्रेमात बुडून त्यांना पाहत असतो आणि ऐकतही असतो. ते नेमकं मी काय ऐकलंय आणि कसं वाटलं हे व्यक्त करण्याचा विचार करतेय. नाटकनामा.
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. दान घेता नाही झोळी हवी रिकामी, भरता भरता थोडी पुन्हा वाढलेली. आपण फक्त घेताना लाजायचं नसतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. देव देतो तेव्हा छप्पर फाडून देतो, हवंय नको ते म्हणणं प्रश्नच नसतो. आपण फक्त दोन्ही हात भरून घ्यायचं नुसतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. मला सांगा.